नमस्कार, Shivai Kitchen रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत अस्सल गावरान काळं तिखट. बघूया आपण कसं बनवायचं. ही बेडगी मिरची आहे, मी पाव किलो घेतले कट येण्यासाठी, आणि ही साधी मिरची 2 किलोचं आपण तिखट केले. दोन्ही पण मिरच्या आपण थोडं थोडं तेल टाकून भाजून घेऊया, निम्म निम्म करून. बेडगी मिरचीनं कसा कट येतो भाजीला आणि शेवटपर्यंत काळं तिखट छान राहतं असं. जिरे, शहाजिरे, मोहरी, दालचिनी आणि ही मिरं आणि लवंग आहे. हा मसाला सगळा आपण भाजून घेऊया. ह्याला काही तेलही टाकायचं नाही, नुसतं नॉर्मल आपलं गरम करून घ्यायचं. 1 किलोला 2 किलोला 2 छटाक मसाला टाकला आहे हा. 1 किलोला 1 छटाक सगळा मिक्स. आणि पत्री आणि फुले आणि हे धने आहेत. धने किती 0.75 किलो टाकले 2 किलोला. धने जास्त टाकायचे नाहीत, मग पांढरं पांढरं पडतं तिखट शेवटी शेवटी. धने पण थोडे लालसर भाजून घेतले तेल टाकून. आता आपण टाकाय सुंट, हळकुंड, खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेत आणि ओला कांदा आहे. आपण पहिले खोबऱ्याचं तळून घेऊ, खोबरे तळून घेऊया, सुंट तळून घेऊया, हळकुंड तळून घेतल्यानंतर कसं लगेच बारीक होतंय. त्याच्यातच टाकले मी खोबऱ्यातच, लालसर करून घेतले खोबरं, सुंट, हळकुंड आणि हे ओला कांदा आहे. आम्ही असं ओला कांदाच टाकतो, लालसर होईपर्यंत कुरकुरीत तळायचा. तुम्ही कसा टाकता कांदा हे नक्की सांगा. आणि तुम्ही काय काय वापरता काळ्या तिखटाला, मीठ आणि हे आपलं सगळं आपण केलेलं सामान आहे तिखटाचं. आणि हे कांडायला द्यायचं आता कांडपमध्ये. ही रेसिपी तुम्हाला आवडली असली लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हे आपण कुठून आणले आता तिखट बघा कसं छान झाले.